सोलापूर शहरात सध्या एम एस सी बीच्या वतीने स्मार्ट मीटर बसवण्यात येत आहेत. मात्र जनतेच्या विरोधात जाऊन हे मीटर बसवण्यात येत असल्याची खंत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने व्यक्त करण्यात आली. एम एस सी बी आणि महाराष्ट्र सरकारच्या विरोधात सोलापुरातील एम एस सी बी कार्यालयात घुसत शिवसेना उबाठा गटाच्या वतीने जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. ज्या घरात स्मार्ट मीटर बसवण्यात आले आहेत त्यांना तिप्पट चौपट बिल येत असल्याची तक्रार यावेळी करण्यात आली.
बिल्डिंग त्यांनी पैसे कमवून इथं बिल्डिंग बांधले येतात, उत्तर प्रदेशात बांधला येऊन. म्हणजे आता कॉन्ट्रॅक्टर जगवायचा आहे का तुम्हाला? काजानीला जगवायचा आहे? अहो आपले बिल्डिंग आवारात त्यांनी बिल्डिंग बांधले आहे सहा सात मजली आणि एम एस सी बी ऑफिसला बाहेर बिल्डिंग.
आणि मराठी माणसं जगवा की, कुठल्या जाती धर्माचं असू दे, आमचा काय विरोध नाही, मराठी लोक जगवा.
जगवा की तुम्ही, आपले लोक जगवा ना. अहो बाहेर ते कुठला हजार किलोमीटर इथं आपलं मारून चाललाय.
त्यांनी येऊन इथं कमवा लागलाय.
हे ग्रामीण भागातलं जे चोऱ्या माऱ्या होते, हे भाऊ भैया एक मिनिट.
साहेब नसेल तर आपण दाराला चिटकूया सगळं अंड चिकटलं.
ग्रामीण भागात जे चोऱ्या माऱ्या होतात ना, त्या ग्रामीण भागातला बोजा तुम्ही शहरी भागातल्या लोकांवर टाकता आणि त्याच्यासाठी हे सगळं ग्रामीण भागातल्या लोकांकडनं तुमचं तुम्ही वसूल करा ना त्यांच्याकडनं पैसे.
साहेब यायला वेळ आहे का सर? आमचं निवेदन इथं चिटकावून टाकू.
चला आपण जाऊ.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
आणि नव्या बिलाच्या निषेधार्थ या ठिकाणी
भवानी, जय भवानी.
स्मार्ट मीटर बसवणे त्वरित बंद करा, अन्यथा अधिकाऱ्यांच्या विरोधात तीव्र आंदोलन करू, असा इशारा यावेळी शिवसेना उबाठाच्या वतीने देण्यात आला आहे. यावेळी शिवसेना उबाठाचे महेश धाराशिवकर व प्रताप चव्हाण यांनी अधिक माहिती दिली.
नागरिकांच्या डोक्याला झालाय ताप, अशी परिस्थिती सोलापुरात नव्हे तर महाराष्ट्रात ओढवली आहे. कर्मचारी येतात गपचूप, ग्राहकांना न सांगता मीटर बदलतात. आणि आपण आता पाहिलं आहे की ज्या ग्राहकाला सातशे रुपये बिल येत होतं त्या ग्राहकाला छत्तीसशे रुपयाचा दणका पहिल्या महिन्यातच आलेला आहे. पहिल्या महिन्यातच जर ते मीटर अशा पद्धतीनं कार्य करत असेल तर नागरिकांपुढं किती अडचणी वाढून ठेवल्यात हे सरकारनं लक्षात घेणं गरजेचं आहे. आणि शिवसेनेच्या वतीनं आम्ही आज या ठिकाणी इशारा देतो आहे की जर तुम्ही नागरिकांना फसवून मीटर बसवत असाल तर जे लोक मीटर बसवायला येतील त्यांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कार्यकर्ते चोपून काढल्याशिवाय राहणार नाहीत.
ठाकरे पक्षाच्या वतीनं गेले आठवडा झाला आम्ही मोहीम राबवत आहोत. बाजारपेठेतल्या बाजार असोसिएशन असू द्या, रहिवासी इलाक्यातले नागरिक असू द्या, प्रत्येकाने ह्या मीटरला विरोध केलेला आहे. शिवसेनेतून फॉर्म ब-, भरून दिलेले आहेत, ते फॉर्मसुद्धा आम्ही मेहता साहेबाला दिलेला आहे. तरीसुद्धा एम एस सी ऑफिसनं जबरदस्तीनं मीटर बसवायचा घाट घातलेला आहे. परंतु मी यांना इशारा देतो, आता दोन तीन वेळा निवेदन दिलं आहे, परंतु हे लोकं जर मीटर असंच बसवत तर मीटर तर जाळून टाकून, परंतु ह्या कर्मचाऱ्यांसुद्धा बदडून काढल्याशिवाय शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आम्ही इशारा देतो.
या मीटरमुळे लाईट बिलात वाढ होत असल्याचं स्मार्ट मीटरच्या ग्राहकांनी सांगितलं.
विरोध केला नाही. ठीक आहे, बसवले आणि बसून गेले. माझं जे बिल येत होतं सातशे दहा रुपये, मी नवीन मीटर आहे, ठीक आहे, समजू शकेन हजार रुपये येईल, बाराशे येईल, पंधराशेपर्यंत येईल. मी तिथपर्यंत बिल एकदम छत्तीसशे रुपये म्हणजे धक्काच बसला आहे मला तो.
तर
या या अगोदर प्रत्येक महिन्याला कशा प्रकारे बिल येत होतं?
मी सातशे आठशे हजारच्या आसपास येत होतं माझं बिल. माझ्या घरी ना ए सी आहे, ना कॉम्प्युटर आहे, ना लॅपटॉप वापरतो मी, ना कुठल्याही कूलर्स वापरतो मी. फक्त फॅन आहे. सहा माणसाचं कुटुंब आहे माझं. सहा माणसाच्या कुटुंबाला एवढं बिल येणं अपेक्षित नाही आहे. माझी एवढीच विनंती आहे की त्यांनी माझं जे पूर्वीचं मीटर आहे तेवढंच आणून बसवावं.